आता हा दुसरा कोड, हा वाळल्यानंतर कलश मॅजिक दिवा आहे. मोराच्या पिसाऱ्याचं पण आहे. हे पहा, हे असं ओपन करता. हा महालक्ष्मीचा दिवा आहे. भरपूर ऑर्डर आल्या होत्या. आजूबाजूला असे दिवे ठेवा किंवा असे पानं ठेवा, खूप सुरेख आहे.
हो.
11.25 दिव्यांची प्लेट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. गणेश उत्सवामध्ये आपण एक व्हिडिओ केला होता, त्याला तुम्ही प्रचंड असा प्रतिसाद दिला होता. तर आता पुन्हा एकदा आपण जाणार आहोत दी पॉट शॉपमध्ये. यावेळी आपण दिवाळीसाठी जाणार आहोत उज्ज्वला ताईंकडे. अशा काही दिवे पाहायला मिळतील आपल्याला, ते मेड इन इंडिया आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये तुम्हाला कुठेच असे दिवे पाहायला नाही मिळणार. ते सर्व काही कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण एंडपर्यंत नक्कीच बघा. दिवाळी 2025साठी नाविन्यपूर्ण कोणकोणत्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तर ताई, काय चाललंय ताई?
अरे, दिवाळीच्या दिव्यांची पॅकिंग सुरू आहे.
एवढ्या लवकर?
हो, मग आता ऑर्डर सुरू झालेल्या आहेत दिव्यांच्या.
मग या दिवाळीमध्ये काय युनिक गोष्टी घेऊन आलात का?
आहे ना, यावर्षी हँड पेंटेड दिवे बनवलेले आहेत. सगळे युनिक दिवे आहेत आणि सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, ज्या की तुम्हाला कुठेच मिळणार नाही, फक्त दी पॉट शॉपमध्ये मिळणार.
मग आमच्या व्ह्युअर्सला दाखवाल कोणकोणते दिवे या दिवाळीला घेऊन आलात?
हो हो, तुला दाखवते, चल आता पटापट दाखवते तुला एक एक करून. सर्वप्रथम सर्वांना मनापासून धन्यवाद. मी यावर्षी गणपतीसाठी म्युरल पेंटिंगचे मखर बनवलेले होते, त्याला मला भरभरून प्रतिसाद मिळाला, त्यासाठी सर्वांना मनापासून धन्यवाद. चला आता यावर्षी आपण जे दिवे बनवलेले आहेत ते आता मी सगळे दाखवते. सगळे युनिक पीस आहे, तुम्हाला कुठेच मिळणार नाही मार्केटमध्ये. आता सर्वप्रथम आपण महालक्ष्मीपासून स्टार्ट करूया. हा महालक्ष्मीचा दिवा आहे. हे सगळं हँड पेंटेड आहे.
अच्छा.
इथे फूल घेतलेला आहे, रेड कलर आणि ग्रीन कलरचा यूज केलेला आहे.
हा, खूपच सुंदर आहे ताई.
हो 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 हो, हे सगळे हँड पेंटेड मी बनवते.
हे सगळं तुम्ही करता?
त्याच्यानंतर हे हत्ती, हत्ती पण हे शुभ मानले जातात महालक्ष्मीच्यासाठी, तर हे एनी टाइम तुम्ही वापरू शकता प्रत्येक सीझनमध्ये.
बरोबर.
याला पण आपण बघ ग्रीन आणि रेड कलर घेतला आहे. ग्रीन कलरचा हत्ती आणि रेड कलरचा दिवा पण आहे आपल्याकडे, गोल्डन कलरचं पण आहे. मोर हे पण शुभ मानल्या जातात.
वा,
दिवाळी हा सणच असा आहे रे जो फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर सुद्धा पूर्ण सगळेजण साजरा करतात, म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये.
बरोबर.
मोठा दिवा बनवलेला आहे आपण. आता याच्यामध्ये तुला वेगवेगळे कलर्स मिळतील, ऑरेंज कलर मिळेल, ग्रीन कलर आपण बनवलेला आहे.
हो, आणि खूप बारकाईने काम केलंय.
हो हो, हे पूर्ण आपण बारीक वर्क केलेलं आहे, याला भरपूर वेळ लागतो आपल्याला बनवायला.
अच्छा.
अशा आंब्याच्या पानावर दिवे आहेत, हे पण आपण बनवलेले आहे.
हा,
याच्यामध्ये वेगवेगळे कलर घेतलेले आहेत. हे सगळे कलर्स बघ, खूप सुंदर दिसतात हे.
वा, सुंदर.
हो, त्याच्यानंतर हे पानमोर, हा मागच्या वर्षी खूप खूप सगळे भरपूर ऑर्डर आल्या होत्या आहे.
हे क्लेच आहे ना ताई?
हे सगळे क्लेचे आहेत, कारण हँडमेड दिवे आता महाराष्ट्रात बनणारे दिवे, त्याच्यानंतर गुजरातमध्ये बनणारे दिवे, राजस्थानमध्ये बनणारे दिवे हे कळून येतात, कारण त्याची जी माती असते, त्याची जी फिनिशिंग असते त्याच्यावरनं. तर हे महाराष्ट्रात बनवलेले दिवे आहेत.
अच्छा.
पान पण बघ, याच्यावरचं वर्क बघ किती बारीक केलेलं आहे.
हो, खूप बारकाईने आणि खूपच सुंदर दिसत आहे.
हो हो,
कोर्स वगैरे केलाय का?
माझा ॲक्च्युली GD art झालेला आहे. म्हणजे पेंटिंगमध्येच पूर्ण एज्युकेशन झालेलं. त्याच्यानंतर ॲनिमेशन केलं, काही वर्ष जॉब केला.
तुमची कलाकृती पाहूनच कळतं की तुम्ही एक आर्टिस्ट आहात.
पैठणीचा कलर टाकलेला आहे याच्यामध्ये आणि पैठणीची डिझाईन पण टाकलेली आहे याच्यामध्ये.
सुंदर.
हा मोर बघा.
ट्रेडिशनल वाटतं.
ट्रेडिशनल एकदम. जे मापूल असतात हे ती पूजेला लागतात, हे पण आपण बनवलेले आहे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत. त्याच्यानंतर हे धूपदाणी, याला पण लीफ आणि हे खाली फुलाचा आकार आहे. हे पण बघ किती सुंदर आहे. हँगिंग दिव्यामध्ये मोराची डिझाईन, हत्तीची डिझाईन, त्यानंतर ही कमळ डिझाईन.
कमळ.
आता याच्यामध्ये कलर पण आहेत वेगवेगळे.
वा, खूपच सुंदर आहे.
हो, हा दिवा बघ.
हो, आणि मार्केटमध्ये ना ताई, किती जरी दिवे आले ना तरी हे आपले मेड इन इंडिया जे आपले दिवे असतात त्याची एक वेगळीच वाईब्स असते.
वेगळी वाईब्स आहे. हे बदक.
खूप cute वाटतंय.
याच्यामध्ये हो, याच्यामध्ये 4-5 वेगवेगळे कलरचे आपण बनवलेले आहेत. ऑरेंज कलर आहे, त्यानंतर हा मरून कलर आहे.
छान.
हो, आणखी एक मोराचा दिवा आहे.
वा, सुंदर.
हा पण खूप सुरेख आहे. हे पण शुभ मानल्या जातं. ते दोन कलर आहेत, ऑरेंज आणि येलो कलर. दिवा स्टँड आहे. मेणबत्ती स्टँड पण आपण याला करू शकतो किंवा असा दिवा, इथे दिवा ठेवा.
सुंदर.
हे पण सुरेख दिसेल. कोणता असा हा दिवा छान दिसेल याच्यामध्ये. हो, ही प्लेट पण खूप सुरेख दिसते. अशी ठेवा, आजूबाजूला असे दिवे ठेवा किंवा असे पानं ठेवा किंवा रांगोळीच्या मध्ये पण ठेवू शकता तुम्ही. मोराचा आहे आणखी दिवा स्टँड करू शकता.
छान.
हो, खूप सुंदर दिसेल याच्यामध्ये. आता हा ऑरेंज कलरचा दिवा पण छान दिसेल. असं ठेवू शकता आणि किंवा याला हँगिंग म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. इथे डोर बांधायची याला आणि असं हँगिंग म्हणून पण असे 2-3 पीस जर केले, असे हँगिंग म्हणून पण छान दिसतात.
आणि हे मार्केटमध्ये भेटणार नाही ना ताई कुठेही?
नाही, मार्केटमध्ये नाही मिळणार. नाही की तर आपली कलर कॉम्बिनेशन, डिझाईन्स जे आहे, जे आपण बारीक वर्क करतो, ते तुम्हाला कुठेच मिळणार हे युनिक आहे सगळं.
कुठेच नाही. म्हणजे हे युनिक आहे.
शुभ मानलं जातं आपल्याकडे इंडियामध्ये कासव.
हो, वा, छान.
तर हे बा, याच्यावरचं हे वर्क बघ किती बारीक, म्हणजे याला बनवायला मला बराच वेळ लागतो. ही गणपती प्लेट आहे, ही पण खूप सुरेख आहे. ह्याच्यामध्ये पण असं मध्ये फुलाचा आकार आणि हे घेतलेलं आहे.
खूपच सुंदर आहे.
कलश आहे आपल्याकडे, 5 दिव्यांमध्ये कलश, ऑरेंज कलर.
सुंदर.
हे बघ, कलशाचा फील आलेला आहे.
छान. आणि तुम्ही ते कलर, हा तेच मी आता बोलणार होतो ताई, की असं तुम्ही ते कलरचं हे कॉम्बिनेशन असं ठेवलंय ना की ते खरोखर वाटतंय.
फील आलेला आहे. पूर्ण शेडिंग बघ, हे रिअल वाटते. हे नारळ पण रिअल वाटते आहे, स्वस्तिक वाटते आहे. इथे फ्लावर्स आले, ऑरेंज कलर याला सूट, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर मध्ये थोडंसं टाकलं. हा मोराचा आहे. याच्यामध्ये पण पहा कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे आहे. प्रत्येक याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे आहे. याच्यामध्ये कलर्स पहा किती आहे. दोन किंवा तीन कलर किंवा एक कलर नाही टाकलेला आहे आपण, फक्त भरपूर कलर टाकलेले आहे. हा मोर बघा.
हा पूर्ण शेडिंग करायला याला पण बराच वेळ, म्हणजे प्रत्येकच दिव्याला खूप वेळ लागला.
हां.
आता याच्यामध्ये पहा किती कलर्स आहेत.
हां, हां, हां.
हे कमळ, कमळाचे पण दोन आपण कलर यूज केलेले आहेत.
हो.
त्याच्यामध्ये एक पिंक कलरचा आहे आणि ग्रीन कलरचा. हे बघा, हा दिवा पहा किती सुरेख वाटतो.
अच्छा, सुंदर.
पिंक कलरचा दिवा हा पण बघा, हा किती सुरेख वाटतो.
बरोबर. सुंदर, सुंदर.
की ऑरेंज कलरचं बनवलं आपण ते फुल. आता हे आपण मागच्या वर्षी ही डिझाईन बनवली, याच्यामध्ये पण आपण व्हेरिएशन डिझाईनमध्ये केलेले आहे.
हो, हो.
आता हे कासव, कासव शुभ मानलं जातं, तर आता हे कासव 11 दिव्यांची प्लेट आहे ही.
हो. वाह!
याच्यामध्ये पण बघ किती कलर्स आहे आणि किती कलरफुल आणि किती सुरेख वाटतं ते.
छान. बरोबर.
हे बघ, ही प्लेट पण बघ, ही सिल्वर गोल्डन मिक्स कलर मी इथे दिलेला आहे याला.
हां, सुंदर. बरोबर. थोडंसं प्रीमियम वाटतं, रिच लूक येतो त्याला.
हो हो हो, रिच लुक येतो त्याच्यामुळे. हा पण हत्तीच आहे. हे बघ, 5 दिव्यांचा आहे हे पण मोराचा.
हो, हो, हो. वाह! छान.
हा बघ, हा किती सुरेख आहे. दिवाळीमध्ये स्पेशल म्हटलं तर गाय आणि वासरूचं.
हां, बरोबर.
बॅकग्राऊंडला बॅक साईडला ठेवू शकता किंवा मग हँगिंग, याचं आपण हँगिंग पण करून देतो तुम्हाला.
अच्छा, म्हणजे त्या दिवाळीनंतर सुद्धा याचा यूज होईल.
हो हो, तुम्ही यूज करू शकता. याला मी स्टँड पण देऊ शकते. याला स्टँड म्हणजे असं तुम्ही याच्या मागे असं महालक्ष्मीच्या मागे असं ठेवू शकता याला.
हं. वाह!
नंतर मग मी इथे होल करून देईल, हे तुम्ही हँगिंग म्हणून यूज करा. हँगिंग म्हणजे हे असं, हे पहा, हे हँगिंगचे आहेत.
छान, मल्टी यूज. हो, हां, हे बघा हँगिंग केलं.
हा, त्याच्यानंतर हत्ती पण आहेत असे, बटरफ्लायचं आहे, हे पण आहे, हत्तीचे आहेत असे हँगिंग्स.
हो. वाह! छान आहे.
हे सगळे आपण दिवाळीसाठी स्पेशल बनवलेले आहे. हे सगळे शुभ मानले जातात म्हणून हे सगळे आपण बनवलेले आहेत.
लटकन्स केले. हां.
आता दिवाळीला आपल्याकडे पाहुणे येतात, आपण घर सजवतो, तर घरामध्ये शोभेवंत वस्तू ज्या असतात, तर आपल्याकडे तशा वॉल हँगिंग्स आहेत. ह्या सगळ्या आपण मोराच्या डिझाईन्स बनवलेल्या आहेत.
हो, सुंदर.
ह्या भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात ह्या डिझाईन्स जातात. याचे एक एक पीस परत मी बनवलेले आहेत. हे बघ, याच्यावर पण बघ हा मोर,
वाह! हो.
मोर मोर मध्ये व्हेरायटी बघ. हे म्युरल आहे, हे म्युरल आहे, हे पेंटिंग्स आहेत, हे पेंटिंग आहे आणि ही पण म्युरल आहे, ही पण मोराची म्युरल आहे.
अच्छा, हे म्युरल पण.
आता या घरामध्ये किती सुरेख दिसतील, व्हाईट किंवा कलरफुल भिंतीवर पण ह्याच वॉलवर छान वाटतील.
हां. हो, बरोबर.
त्याच्यानंतर ह्या पण वॉल हँगिंग्सच आहेत. याच्यामध्ये आपल्याकडे की होल्डर्स पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. पण क्ले आहे, हे पण क्लेचंच आहे. याच्यामध्ये पण आपण म्युरलचा यूज केलेला आहे.
वाह!
याच्यामध्ये पण म्युरल आहे.
आणि ते म्युरल पेंटिंग म्हणजे सोप्या शब्दामध्ये आमच्या व्ह्यूअर्सला सांगाल काय असतं ते?
जे आपण आता म्युरल म्हणजे काय माहिती आहे का, वॉलवर जे 3D असतं, एम्बॉसिंग असतं, त्याला म्युरल म्हणतात.
अच्छा, अच्छा.
म्हणजे मातीनी ते जे ऑब्जेक्ट आहे ते वर काढणं, ठीक आहे, त्याला 3D इफेक्ट देणं, ते रिअल वाटतं.
अच्छा, म्हणजे ते रिअल वाटतं असं. 3D effect देतात.
हां, ते चांगलं वाटतं. मग त्याच्यामध्ये आपण काही काही आता याच्यामध्ये भरपूर म्युरल नाही वापरलेला आहे, पण आहे म्युरलचं याच्यामध्ये वर्क केलेलं.
ओके.
आता म्युरलचे जसे आपण मखर बनवलेले होते ते बघितले, त्याच्यामध्ये भरपूर आपण म्युरलचा यूज केलेला होता.
हां.
जे बनवलेले आहेत हे म्युरल आहेत.
हां, ते रिअल वाटतात.
हां, याला ते रिअल वाटतं, उठावदार वाटतं. फक्त पेंटिंग आणि याच्यामध्ये फरक आहे.
हां.
मग त्याच्याची प्राइस पण त्या त्याच्या वर्कनुसार आपण प्राइस ठेवलेली आहे. मार्केटमध्ये जे येतात दिवे, ते दुसरीकडनं आणतात लोक आणि विकतात. तर आपलं तसं नाही आहे. मी स्वतः पेंटिंग करते आणि मी एकटीच पेंटिंग करते. हा बेस कलर मारून झालेला आहे माझा. ठीक आहे, याच्यावर 3-4 वेळा कलरिंग करावं लागते, एका वेळेस होत नाही. हा वाळल्यानंतर दुसरा कलर करावा लागतो, मगच तिसरा, आणि सगळ्यात लास्ट असते शेडिंगची स्टेप. शेडिंगमध्ये पण भरपूर वेळ जातो, कारण एका याच्यामध्ये एवढा कलर बसत नाही. तुला मी दाखवलं ती याची पूर्ण कलरफुल झालेली.
अच्छा, म्हणजे याला 3 वेळा शेड द्यावे
3-4 वेळा याला पहिले कंटिन्यू, कारण हे बघ ना किती लाईट कलर येतो, एवढा एकदम एका याच्यात बसत नाही. त्याच्यानंतर मग आता हा दुसरा कोड, हा वाळल्यानंतर परत थोडा लाईट येतो, त्याच्यानंतर तिसरा, चौथा, असा 4 कोट मारावं लागतात. हे वाळू द्यावं लागतं, याला ब्रश धुवून घ्यावा लागतो, याच्यातलं त्याच्यात गेला नाही पाहिजे, फ्रेशनेसपणा राहिला पाहिजे कलरचा, त्याच्यासाठी ब्रश धुवून घ्यावा लागतो.
अच्छा.
आता हा कलर, हा पण हा चटक दिसला पाहिजे, मोर मोरच वाटला पाहिजे.
बरोबर.
हां, आणि आपण स्प्रे पेंटिंग पण करत नाही, मी सगळं हँड पेंटेड करते.
अच्छा.
आता माझा हात बसलेला आहे, त्याच्यामुळे माझे इकडे तिकडे कलर पण जात नाही, हा फरक पडतो.
ते तुम्ही आर्टिस्ट आहात ना?
हो हो. कलरचा ब्रश घेताना त्याला किती पाणी घ्यायचं हे सुद्धा महत्वाचं आहे. ब्रशला पाणी आणि कलर किती आला पाहिजे. तुम्ही जर पाणी, कुणाकुणाचं पाणी जास्त जातं म्हणजे समजून जायचं त्याच्यावरनं की अरे नाही, म्हणजे तो थिकनेसपणा तो आम्हाला तेव्हाच पाहिल्याबरोबर कलर कळून जातो. आता हा झाला मारून, ते वॉटर बेस कलर येतात. आता हा ग्रीन कलर, मी लोण्यासारखा कलर, लोणी कसं खातो आपण भरभरून, भरपूर खायचं म्हणजे ते अंगाला लागतं, तसं मी कलर पण वापरते. आमचे सर म्हणायचे आम्हाला लोण्यासारखे कलर वापरत जा, म्हणजे काय भरभरून कलर वापरत जा. आणि भरभरून म्हणजे भरभरूनही नाही, पण त्याला व्यवस्थित ते प्रोडक्ट दिसलं पाहिजे, पातळ कलर नाही, हायलाईट झालं पाहिजे, कंजूसपणा करायचा नाही त्याच्यामध्ये. जी माझ्या याला फिनिशिंग आहे ती कलर कॉम्बिनेशन आणि मी कलर किती प्रमाणात त्याच्यावर हे केले आहे, मी स्प्रे पेंटिंग करत नाही, त्याच्यामुळे काहीतरी वेगळं दिसतं. आता कलर बघ, 1 1 2 3 4 5 6, 6 कलर, गोल्डन कलर येईल अजून, शेडिंग येणार अजून, म्हणजे किती 8 ते 10 कलर आपण एका याच्यासाठी दिव्यासाठी यूज केलेले आहे.
खूप मेहनतीचं काम आहे.
खूप मेहनतीचं. मला हे वाटतं की मातीतलं मातीत जाऊ द्या. देवाला जेव्हा तुम्ही देवाची पूजा करता, गणपती इको फ्रेंडली, गणपती मातीचा बसवा, डेकोरेशन जे आहे ते इको फ्रेंडली हे करा. विकत नाही घेऊ शकत, घरी पण तुम्ही तयार करू शकता. आता दिवे आहेत, दिवे मातीचे हे केलेले, त्याचं महत्त्व आहे. तुम्ही लाईट म्हणजे काय म्हणतात ना, अगं ते कॅन्डल स्टँड्स वगैरे आणि याचे दिवे आजकाल बॅटरीवरचे दिवे वगैरे लावता.
बॅटरीवरचे दिवे.
त्याच्यापेक्षा देवाला प्रसन्नता आणि घरामध्ये प्रसन्नता कशाने येणार आहे? रिअल दिवा लावल्याने.
हां. आणि मी इकडे एक गोष्ट ऍड करतो ताई, ते जे बॅटरीवाले दिवे जेव्हा आपण लावतो ना, त्यामध्ये ना ती ना फिलिंग नाही येत.
बरोबर आहे ना? हो. हो, ती फिलिंग नाहीये. तुम्ही घराच्या अंगणापासून स्टार्ट करा मातीच्या दिव्यांची, रांगोळीवर मातीचा दिवा उठून दिसेल.
मातीचा दिवा. बरोबर, बरोबर.
तिथे तुमचं कॅन्डल स्टँड नाही चांगलं दिसणार, तिथे हा दिवा चांगला दिसणार.
हो, हो. करेक्ट. Agreed, agreed.
तर मी त्याच्यामुळे ना खूप व्हेरायटी घेते की तुम्ही घरात हे करू शकता. आणि हे प्रोडक्ट कसं आहे की तुम्ही गिफ्टिंग म्हणून पण कुणाला देईल ना, त्याला आनंदच होणार.
आवडेल, आवडेल.
दिवाळीला तुम्ही गिफ्टिंग म्हणून दिवे द्या, खूप आनंद होईल की अरे मला काहीतरी वेगळं दिलं. 10 जण विचारतील कुठून घेतलं.
हां. बरोबर.
असा माझा उद्देश हा आहे की मी एक आर्टिस्ट आहे, तर मी लोकांना काहीतरी वेगळं दिलं पाहिजे.
बरोबर.
हा मातीचा दिवा आहे, हा हँडमेड आहे.
अच्छा, अच्छा.
हे आपल्या इथे पण बनतं आणि केरळमध्ये पण बनतं, असं नाही आहे.
अच्छा.
पण हा जो आहे याच्यावर कलरिंग लवकर करता येते, कलर्स लवकर बसतात याच्यावर.
अच्छा.
याला हातच लावला की कळतं हलका आहे दिवा.
हां, हां.
आणि एकदम हाताने बनवलेलं आहे सगळं, हे हाताने बनवलेलं आहे.
अच्छा. म्हणजे हा साच्यावरचा नाहीये.
वेगवेगळे पार्ट केला जातो. हा साच्यावरचा नाहीये, हे सगळे वेगवेगळे पार्ट याच्यानंतर याला बसवले जातात.
अच्छा.
आता साच्याचा,
हा साच्यावरचा आहे.
हो, याला लवकर कलर बसत नाहीत.
अच्छा.
जितक्या लवकर याला बसतात तितक्या लवकर याला बसत नाही. याला सगळ्यात जास्त वेळ लागतो. फक्त एवढंच की याच्या डिझाईन्स वेगवेगळ्या असतात. आपल्याला दोन्ही पद्धतीचे दिवे बनवावे लागतात, दोन्ही सगळ्या पद्धतीचे दिवे हे ठेवावे लागतात, कारण डिझाईन्स वेगवेगळे असतात.
बरोबर.
लोक सगळ्या प्रकारचे विचारतात, त्याच्यामुळे मग मला हे मी पेंटिंग करते.
बरोबर.
कलश मॅजिक दिवा आहे. इथून खालून तेल टाकायचं आणि इथे दिवा लावायचा. हा सुरेख असा आहे, हा मातीचाच आहे, हँड पेंटेड आहे.
अच्छा. हा मॅजिक लॅम्प आहे.
मॅजिक लॅम्प आहे हा. खालून तेल घालायचं, हा असा सरळ गेला नाही पडणार.
हां. म्हणजे तेल इथनं पडणार नाही.
हे इथे दिवा लावायचा.
अच्छा.
हो, खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये दुसरा पण एक आणखी आहे, हा बदक दिवा. याच्यामध्ये पण खालून तेल घालायचं आणि ह्या इथे दिवा लावायचा. खूप सुंदर दिसेल.
छान.
हे सगळे मातीचे आहेत, हँड पेंटेड. हा कासव दिवा आहे, याला पण सेम. हा प्लेन कलरमध्ये जर कुणाला हवं असेल तर हे प्लेन कलरमध्ये पण आहे आपल्याकडे. जसं आपलं कॉईन टाकायचं असतं ना कॉईनचं, तर तसं तसं आहे हे.
हं.
हे ते खालून तेल टाकायचं, परत दिवा लावायचा. हा एक मोर दिवा आहे आपल्याकडे, हा पण खूप सुरेख आहे, खूप छान आहे. हा एक कमळमध्ये आहे दिवा. हे असा दिवा आतमध्ये तेल टाकायचं, इथे दिवा हे वात लावायची आणि याच्यावर अशी समई ठेवून द्यायची. ही हा आहे एक आणखी आजूबाजूला असे फ्लावर्स आहे, पानं आहेत. हे पानं असे बंद पण करू शकता काम झाल्यानंतर. असे आपल्याकडे 2-3 प्रकारचे आहेत आणखी. असे हे मोराच्या पिसाऱ्याचं पण आहे. हे पहा, हे असं ओपन करता येतं. काम झाल्यानंतरच तुम्ही हे बंद करून असं ठेवून द्यायचं. पॅकिंग करून ठेवली, हे खूप छान राहणार. याच्यामध्ये हे पानांचं पण आहे आणखी, हे पण खूप सुरेख आहे.
याचं दाखवलं होतं कमळ फुलाचं, हे पण सेम तसंच आहे. हे पण तुम्ही बंद करून ठेवू शकता. 5 पंतीचा कलश प्लेट आहे ही. ही 7 पंतीची मोर प्लेट आहे. 5 पंतीची गणेश प्लेट आहे. ही कासवची 11 पंतीची प्लेट आहे. 5 पंतीचा आहे मोर. हे पण एक ऑरेंज कलरचा आपण कमळ केलेला आहे. हे पण खूप सुरेख आहे. हे पण तुम्हाला असं ओपन करता येतं आणि हे पण बंद करता येतं, पण याला काही जास्त करायची गरज नाही आहे. हे असं जरी ठेवलं तरी छान दिसेल. ती स्टार्टिंग प्राइस आहे 150 रुपयापासनं, सगळ्यात छोट्या याची. आणि जे मोठे दिवे दाखवलेले आहेत म्हणजे प्लेटवाले, हे हे इकडचे जे दाखवले 11 दिवे 5 दिवेवाले, याची 500पासनं ते 800पर्यंत.
हां हां ताई, जाता जाता आमच्या व्ह्युअर्सला काय सांगाल ताई?
जाता जाता हे सांगेल की 2025 ह्या AIचा युग आहे.
बरोबर.
तर तुम्ही AIच्या, मला असं वाटते, त्याचा यूज केल्यापेक्षा, आता ते बघितले तुम्ही व्हिडिओज पण बघितले असेल, जसं कपडे पण म्हणतात ना की तुम्ही साडीचा तुमचा जो फोटो नसेल तर तुमचा फोटो देऊन द्यायचा साडीची त्याच्यामध्ये.
हो हो हो. हो हो. AI खूप पुढे गेलाय. चॅट GPT आहे, जेमिनी.
बरोबर आहे. पण स्वतः साडी नेसलेली आणि तो फोटोमध्ये त्याच्यामध्ये जसा फरक आहे, फील तर तसं आता आपले हँडमेड वस्तू, जसं इंडिया याला म्हणतात ना मातीचे दिवे, आपले संस्कृतीला जपायचं आपण, आपला तो फील आला पाहिजे दिवाळीच्या दिवशी देवाजवळ की मातीच्या दिव्यामध्ये मी दिवा लावलेला आहे.
फील आहे. हां, बरोबर. हो.
तर मी सांगते म्हणून नका घेऊ, तुम्हाला फील आला पाहिजे म्हणून तुम्ही मातीचे दिवे घ्यावे असं मला वाटतं. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8149275256.
होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या दिवाळीमध्ये नक्कीच मराठी उद्योजकांना सपोर्ट करा, कारण हे दिवे आपले स्वदेशी दिवे आहेत. तर नक्कीच या आणि या असे दिवे आपल्याला मार्केटमध्ये पाहायला नाही मिळणार, तर ही दिवाळीमध्ये काहीतरी युनिक तुम्हाला नक्कीच पाहायला मिळालं या व्हिडिओमध्ये. तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही घर बसल्या सुद्धा ऑर्डर देऊ शकता. चला पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. शुभ दीपावली.